नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहोत वासोट्याला. तर मित्रांनो, वासोट्याबद्दल भरपूर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहिले असतील. तर आपल्या व्हिडिओमध्ये काय नवीन असणार आहे? तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा खूप छोटा असणार आहे आणि त्या छोट्याच व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे माहितीचा असणार आहे, ना की निसर्गाच्या दृश्यांचा. तर जर तुम्हाला दृश्य बघायचे असतील तर व्हिडिओ स्किप करू शकता, दुसरा व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला माहितीच पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला सर्व माहिती मी इथे देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपले मी बेसिक टप्प्याटप्प्याने ही माहिती पूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला वासोटा ट्रॅक करायचा असेल तर पहिली गोष्ट तुमचे मित्र गोळा करा, कारण सगळ्यात जो मोठा टास्क असतो ते सर्व मित्र गोळा करण्याचाच असतो, कारण तिथेच सर्वजण मी येणार नाही येणार अशा गोष्टी होत राहतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमचे सर्व मित्र गोळा करा जे वासोटा ट्रॅक करणार असतील ते. तर चला मित्रांनो, आता तुमचे मित्र सर्व गोळा झाले असतील तर तुम्ही मुंबई पुणे या साईडून येणार असाल तुम्ही satara मार्गे राजवाड्या रोडने कासपाटा रोड धरू शकता. डायरेक्टली तुम्ही बामणोलीला तुम्हाला स्टॉप घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही कराड, सांगली, कोल्हापूर अशा खालच्या साईडून येणार असाल तर तुम्ही शेंद्रे मार्गे बोगद्या मार्गे जाऊन कासपाटा रोड धरू शकता. याची मी कासपाटाच्या रोडमध्ये जी मागे व्हिडिओ केलेली आहे त्याच्यामध्ये मी सर्व फुटेज दाखवलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पण नंतर जाऊन बघू शकता. तुम्हाला तिथे मी रोड दाखवला आहे, तुम्ही त्या रोड फॉलो करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणारच आहे, ती तुम्ही फॉलो करून तुम्ही हे करू शकता, त्यात काय हे नाही. तर चला मित्रांनो, या दोन गोष्टी रोडच्या झाल्या. तर आता महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टायमिंग. वासोट्याला जाण्यासाठी टायमिंग खूप महत्त्वाचे आहे, कारण टायमिंग हुकले तर वासोटा हुकला, या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे टायमिंग हे 6 ते 8, या 6 ते 8 या टायमिंगमध्ये निघायचं नाही मित्रांनो, तिथं तुम्ही पाहिजे पोहोचला पाहिजे 6 ते 8च्या या दरम्यान. त्यामुळे का, कारण 8च्या आधी सर्व बोट वासोट्याला तिथे प्रस्थान करतात. त्याच्यामुळे तुम्ही जर नंतर लेट आला तर तुम्हाला वासोट्याची बोट शक्यतो म्हणजे 10%च मिळण्याची शक्यता आहे, ही लक्षात ठेवा, कारण सर्व बोट आधीच वासोट्याला प्रस्थान केलेले असतात. जर तुम्ही लेट पोहोचला तर तुम्हाला बाकीचे पॉईंट हे बघायला मिळणार. असे नाही की तुम्ही तिथे लेट पोहोचला तर तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही, बघायला मिळणार पण vasota killa बघायला नाही मिळणार. तर मित्रांनो, जेवढे लवकर तुम्ही तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतील तेवढं चांगलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, आता जर मुंबई आणि पुणे साईडून जर बाहेरून लोक जर तिथे येणार असतील तर ते म्हणणार आम्ही एवढे लवकर कसे काय तिथे, शक्य नाही, कारण संध्याकाळी आम्ही प्रवास करणार, परत सकाळी कसं ट्रॅकिंग करणार. तर मित्रांनो, तिथे राहण्याची पण सोय आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी तिथे जाऊ शकता. कॅम्पिंग पण खूप चांगले आहे, तिथे नॉनव्हेज व्हेज दोन्ही जेवण तुम्हाला तिथे बघायला मिळेल. तर तुम्ही तिथे सर्च हॉटेल करू शकता, तिथून कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊन त्यांच्याशी कॉल करून विचारू शकता की तुमचे कसे कसे रात्री राहण्याचे जेवणाचे हे ते सर्व गोष्टी आहेत, ते त्यांच्यासोबत तुम्ही डिस्कशन करून तुमच्या राहण्याची पण सोय तिथे करू शकता. तर तिथे जर तुम्ही राहण्यासाठी आला तर खूप उत्तम आहे, कारण तुम्ही सकाळी तिथे फ्रेश होऊन लगेच तिथले तिथे तुम्ही निघू शकता. जर तुम्ही जवळपासूनच कुठे येणार असेल तर ठीक आहे मित्रांनो, 8च्या तिथे पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे सगळं मी सांगतो पण मीच 10 वाजता तिथे पोहोचलेलो होतो. तर आम्हाला माहीत नव्हतं की आमची वासोटा, म्हणजे आम्ही मित्राला सांगितलं होतं की आज काय आपला वासोटा होणार नाही, तर आपण एक काम करूया, ते जवळपास बघूया आणि जाऊया. पण एक आमचं म्हणजे माझ्या मनात एक इच्छा होती की वासोट्याला तर जायचंच होतं आपल्याला.
तर ती देवानं इच्छा ऐकली आणि तिथे लास्टला एक बोट राहिलेली होती. तर तो जो बोटचा चालक होता तोच आला आणि तो बोलला वासोट्याला जायचं आहे का? म्हटलं हो. आणि त्यांनीच आम्हाला घेऊन गेले. तर ह्यो योगायोग आमच्यासोबत घडला, तर तुमच्यासोबत पण घडला तर खूप चांगला आहे मित्रांनो. पण शक्यतो हा योगायोग जास्त घडत नाही, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे जेवढ्या लवकर पोहोचतील तेवढं चांगलं आहे. आम्ही लेट पोहोचलो तेव्हा लेट पोहोचलो तर एक म्हणजे हे काय होतं की तुम्हाला ट्रॅक लवकर उरकावा लागतो आणि वासोट्याचा ट्रॅक खूप अवघड आहे मित्रांनो. कारण आता ठीक आहे, आता जे रोज ट्रॅकिंग करतात म्हणजे त्यांच्यासाठी नॉर्मल वाटणार, पण जे ट्रॅकिंग नाही करत, जे असेच vasota killa पाहायचा आहे म्हणून येतात, जे डायरेक्ट खुर्चीतून उठून चालायला लागतात ना, तशी गोष्ट असेल तर तुमच्यासाठी खूप अवघड असणार आहे. आणि जर ऊन असेल तर मित्रांनो जास्तच अवघड होणार. त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही पोहोचला तेवढ्या लवकर तुम्ही उन्हाच्या तो ट्रॅक करू शकता. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट मी सांगितली टायमिंगची. आता महत्त्वाची गोष्ट की ठीक आहे, प्रत्येकाकडे आजकाल गाड्या आल्या, त्या सर्वांकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, ते टायमिंगवर पोहोचू शकतात. पण आता मित्रांनो आमच्या टू व्हीलर नाही, फोर व्हीलर नाही, आम्ही बस नेणार आहेत. कारण काही माणसं अशी आहेत की ठीक आहे ते बसनं पण येऊ शकतात, कारण प्रत्येकाकडे गाडी असतील असं नसतं आणि असेल तर प्रत्येकाला चालवायत असं पण नसतं. त्यामुळं त्यांच्यासाठी पण हे ट्रॅक होईल का? कारण खूप जणांचा प्रश्न असा असेल, कारण आता सर्वजण दाखवतात तर कसं आहे की बाबा आम्ही गाडीनं आलो पोहोचलो, पण ज्यांच्याकडे गाडी नाही त्यांचं काय? तर मित्रांनो हा तुम्ही करू शकता. तुम्हाला तिथे बामणोलीची बस मिळते. तुम्ही satara आगारात आला तर तिथं तुम्ही विचारू शकता, तुम्हाला सकाळची गाडी बामणोलीला आहे तर तुम्ही ती बामणोलीची गाडी धरून येऊ शकता. तर ते नियोजन फक्त करा, कारण तिथं satara डेपोलाच विचारा तुम्ही की तुम्हाला माघारी परतीची पण गाडी किती वाजता आहे तिथं बामणोलीतून, कारण तुम्ही येऊ शकता पण जाताना पण तुम्हाला गाडी तिथे भेटली पाहिजे. तर ते टाइम टेबल तुम्ही satara डेपोतून तुम्ही विचारून येऊ शकता. तर मित्रांनो तुमच्यासाठी पण हे सोयीस्कर आहे. तर मित्रांनो हे 2 पॉईंट मी कव्हर केले. तर तिसरा पॉईंट की तिकीट किती. आता मित्रांनो तिकीट ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तिकीट ही परवडायला पण पाहिजे. तर मित्रांनो तिकीट हे आमची, कारण काय झालं आम्ही लेट झालो, त्यामुळे आमचे डायरेक्ट तिकीट आम्ही त्या जे बोट चालक होते त्यांनाच आम्ही दिले. आमचे पर पर्सन 400 रुपये गेले. तर मित्रांनो आसपास 400च्या आसपास हे तिकीट राहतेच, त्यात हे नाही पर पर्सन, हा हे लक्षात ठेवा. जर तुमचा पूर्ण ग्रुप असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही दोघे तिघे असेल तर ते ॲडजस्ट करून देतात, दुसऱ्या म्हणजे बोटीमध्ये ॲडजस्ट करतात आणि ते तिकीट डिवाइड करून तुमच्याकडे येते. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा. आता महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट एक सांगतो, जी आमच्यासोबत ट्रॅकमध्ये घडली. जर तुम्हाला घाई असेल घरी जायची तर मित्रांनो हा ट्रॅक शक्यतो अवॉइड करा. कारण कसं आहे, जर तुम्ही बोटीतून सकाळी गेला, आता समज तुम्ही पूर्ण ग्रुप असाल तर ठीक आहे, तुम्ही पटकन जाऊन माघारी येऊ शकता. पण जर तुम्ही दोघे तिघे असाल तर लक्षात ठेवा, जो बोट चालक आहे ते सर्व लोक घेतल्याशिवाय बोट माघारी येत नाही. असं नाही की तुम्ही ट्रॅक लवकर केला, तुम्ही येऊन बसला आणि बोट चालकाला म्हणला चला मी आलो लवकर, तसं नाही मित्रांनो. सर्वांचा ट्रॅक माघारी येतो. पण मग आता समजा तुम्ही 2ला आला, बाकीचे लोक जर 5 आले तर तुम्हाला 5 वाजतापर्यंत तुम्हाला तिथे त्या इथे थांबायच लागणार त्या लोकांसाठी. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण तुम्ही जाताना एकसाथ जाणार आणि येताना पण एकसाथच येणार. त्यामुळे जर तुम्हाला घाई असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण आमच्यासोबत असंच एक गोष्ट घडली की आमच्यासोबत जे पर्यटन आले त्यांना लवकर जायचं होतं, पण बाकीचे जे आमच्याबरोबर ट्रॅक करायला आलेले होते ते माघारी आले नव्हते, त्याच्यामुळे त्यांना पण आमच्यासाठी थांबावे लागले. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. जर काही अडचण जास्त असेल तर तुम्ही रिक्वेस्ट करू शकता. जर दुसऱ्या कुठल्या बोटीत जर जागा कमी असेल तर तुम्ही ॲडजस्ट होऊ शकता, कारण कसं असते, बोटीची प्रत्येक बोटीची क्षमता आहे, त्या क्षमतेपेक्षा जास्त माणसं तिथं घेऊ शकत नाही. तर ही एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती पण मी इथे कव्हर केली. आता अजून एक गोष्ट महत्त्वाची की ट्रॅकिंग करताना काय होतं की भरपूर जणांना एक शौक असतो परफ्यूम मारायचा, जास्त करून मुलींना. तर मित्रांनो, शक्यतो जंगल ट्रॅकिंगला करताना वासोटा जाऊन द्या, कुठल्याही ठिकाणी जंगल ट्रॅकिंग करताना परफ्यूम या गोष्टी अशा मारत जाऊ नका. कारण काय होतं, परफ्यूम मारला की मधमाशा हे आपल्याकडे आकर्षित होतात आणि ते हमला करण्याची शक्यता असते. त्यामुळे ही गोष्ट एक लक्षात ठेवा, कारण अशा भरपूर गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील की मधमाशांनी हल्ला केला, त्या हल्ला अशाच करत नाहीत ते, कारण त्यांच्या एक परफ्यूमचा वास आला. तर तुम्ही म्हणजे परफ्यूमचा ब्रँड सांगता की त्या परफ्यूम आला की तसं नाही, कोणताही परफ्यूम मारला तर जास्त चान्सेस असतात की मधमाशांचा हल्ला होण्याचा. त्यामुळे ही गोष्ट अवॉइड करा, कारण आपल्याला माहिती आहे की घाम येतो, त्यामुळे असे असं वास घाण असं येतो, त्यामुळे भरपूर जण परफ्यूम मारण्याचा हे करतात, पण शक्यतो ही गोष्ट अवॉइड करा. आणि ही गोष्ट झाली. आता तुम्ही खूप छान असा तुम्ही जे बॅकवॉटर आहे ते कोयना धरणाचे बॅकवॉटर आहे त्याचा आनंद घेऊन तुम्ही तिथे पोहोचताल. पोहोचल्यानंतर तुमच्या बॅगेत जे साहित्य असेल ते चेक होते, म्हणजे पाण्याची बॉटल असे काही हे असतील ते चेक होते आणि तुम्हाला तिथे 500 रुपये डिपॉझिट करावे लागतात. मित्रांनो लक्षात ठेवा, जेवढ्या गोष्टी तुम्ही वर घेऊन जाणार तेवढ्याच गोष्टी तुम्ही माघारी तिथे आणून दाखवायच्या आहेत, नाहीतर तुम्हाला तो फाईन लागणार आहे. आता आमचा हा फाईनचं जे अमाऊंट होती ती सर्व ते आमच्या चालकानेच भरली. आता जर तुमचे चालक जर हे सर्व गोष्टी करत असतील तर तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, पण जर ते तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही तिथे 500 रुपये डिपॉझिट करून तुमच्याकडे जी पावती असेल ते तुम्हाला देतात, ती तुम्ही जपून ठेवा. आणि तुमच्या बॅगा बिगात ज्या चेक झालेल्या आहेत त्या जेवढ्या पाण्याच्या बॉटल असतील तेवढ्या माघारी पण तुम्ही त्या मोकळ्या घेऊन या, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ट्रॅकिंगला सुरुवात करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, काही जण असेच येतात चप्पल बिप्पल घालून हे करतात, पण मित्रांनो शक्यतो चप्पल अवॉइड करा, कारण चप्पल ही घसरते भरपूर असते आणि तो ट्रॅक उतरताना म्हणजे जरा थोडासा अवघड जाईल, कारण भरपूर घसरटे झालेले आहे. आत्ता आम्ही गेलो तेव्हाची गोष्ट आहे, जर त्यांनी जर तिथे चांगली गोष्ट नंतर केली असेल तर काय माहीत नाही, पण आत्ता सध्याच्या घडीला जी 2024-25 आहे त्या तर स्थितीला हे आत्ता घसरटे आहे, तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा. आणि जाताना तर तुम्हाला ट्रॅकिंगचे रूल काय आहेत ते तुम्हाला माहीत असतील, मी काही जास्त सांगणार नाही. आता माघारी परतीचा प्रवास करताना आता सर्वात महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, प्रत्येकाचं काय असतं, एक तर थकून बिकून आले असतं, त्यामुळे ते लवकरात लवकर घरी जाऊन कधी आराम करतो या म्हणजे मनस्थितीत असतात. पण जर काहींना अजूनच जर कुठे अजून पॉईंट आहेत फिरायला, जर ह्या गोष्टी पाहिजे असतील तर मित्रांनो तिथे जवळच भरपूर असे पॉईंट आहेत. पण जर कारण काय होतं पावसाळ्यात भरपूर ठिकाणी तिथं पॉईंट्स बघायला मिळतात, पण जी vasota killa ट्रॅक आहे ती पावसाळ्यात बंद असते.
ही गोष्ट लक्षात ठेवा. पावसाळ्यात ही बंद असते. जर मी टायमिंग तुम्हाला इथे स्क्रीनवर टाकीन, कारण मला ते टायमिंग एक्झॅक्ट बघितली पाहिजे. तर या ठिकाणी ते जी ट्रॅक असते ती बंद असते, ती पावसाळा संपल्यानंतर ती ट्रॅक चालू होती. तर तुम्हाला नंतर जर बघायचे असेल तर जवळपास कास तलावच आहे आणि बाकीचे धबधबे भरपूर आहेत तिथे, पण ते आता त्या टायमिंगला नसणार आहेत, कारण वजराई धबधबा एक आहे तिथे, त्यामुळे तो पण तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि नंतर मग satara सिटीमध्येच बाकीची माहुली अशा गोष्टी आहेत, जर तुम्हाला जवळपासच या गोष्टी बघायला मिळतील. तर आणि माघारी येताना महत्त्वाची गोष्ट, जेवढे जर टू व्हीलर असेल तर शक्यतो दिवस मावळायच्या आतच तुम्ही तिथून निघा, कारण संध्याकाळी वन प्राण्यांचा वावर तिथे त्या रोडला असतो भरपूर, कारण वन विभागाच्याच ती हद्द आहे, त्यामुळे वन विभागांचा म्हणजे रानगवे यांचा वावर तिथे संध्याकाळचा तर दिसून येतो. त्यामुळे फोर व्हीलर असेल तर काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही, पण टू व्हीलरवाल्यांसाठी मी ही गोष्ट सांगतो, तर तुम्ही ती गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. जर तुमचे काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करा, मी जसा मला टाईम भेटेल तसं तुम्हाला मी रिप्लाय करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्कीच सांगा. आपला चॅनल नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका, तुमच्या सपोर्टची आत्ता खूप गरज आहे. तर मित्रांनो, सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जेवढा शेअर होईल तेवढा शेअर नक्कीच करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.